उबाठा नेते उद्धवजी ठाकरे काल आम्हाला भाडखाऊ पार्टी म्हणाले, खूप आश्चर्य वाटलं. पण माझा एक त्यांना सवाल आहे, तुम्ही आम्हाला भाडखाऊ पार्टी म्हणता ना, तर मग तुम्ही आमच्यासोबत 1995, 2000, 2004, 2009, 2014पर्यंत सत्तेत सहभागी होतात, मग भाडखाऊ कोण आहे? दुसरी गोष्ट अशी आहे की उद्धवजी, हे खरं आहे की तुमच्याजवळ आता मूळ शिवसेना राहिलेली नाही, तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडलंय, नैराश्याच्या सर्वोच्च पातळी तुम्ही गाठलेली नैराश्याची, आणि या मानसिकतेतून तुम्ही आता खालच्या पातळीवर जाऊन टीका करू लागलात. पण एक लक्षात निश्चित घ्या, अजून आचारसंहिता लागलेलीच नाही. आचारसंहिता लागेपर्यंत तुमच्याकडे एकही आमदार राहणार नाहीत, एकही खासदार राहणार नाहीत. तुम्ही फक्त स्वतः संजय राऊत आणि आदित्य ठाकरे एवढेच शिल्लक शिवसेनेमध्ये राहताल. कारण एक गोष्ट निश्चित लक्षात घ्या की 2024ला म्हणजे उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्या गटाचा एकही खासदार निवडून येणार नाही. तुम्ही आमच्यासोबत होतात म्हणूनच मागच्या वेळी तुमचे खासदार निवडून आले. ही कृपा पंतप्रधान नरेंद्र मोदींची होती.